ChhatrapatiShivajiMaharaj आणि ramdasswami यांच्यात गुरु शिष्याचं नातं होतं का? भाजपचे ज्येष्ठ नेते राजमाता जिजाऊंचे कर्तृत्व नाकारत आहेत का? छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? हे मुद्दे आता पुन्हा ऐरणीवर आलेत. याला कारण ठरतंय ते उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचं विधान. आळंदी येथे आयोजित करण्यात आलेल्या गीता भक्ती अमृत महोत्सवात उत्तर प्रदेशाचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी SamrthRamdas स्वामी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं. एवढंच नाही तर ramdasswami हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते असे विधान केले. त्यांच्या या विधानानंतर sharadpawar यांनी योगी आदित्यनाथ यांच्यावर टीका करत ते राजमाता जिजाऊंचे कर्तृत्व नाकारण्याचा प्रयत्न करत आहेत असं वक्तव्य केलं. ramdasswami हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते की नव्हते यावर वाद होण्याची ही पहिलीच वेळ नाहीये. यापूर्वी देखील सुमारे वर्षभरापूर्वी राज्याचे माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी अगर गुरु रामदास स्वामी नहीं होते तो छत्रपती शिवाजी को कौन पूछता असे वक्तव्य केले होते. यावर देखील विविध राजकीय नेत्यांनी आक्षेप नोंदवला होता. एवढंच नाही तर काही महिन्यांपूर्वी सद्गुरू जग्गी वासुदेव यांनी देखील आपल्या युट्यूब चॅनलवर ramdasswami आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल एक विधान केलं होतं, ज्यात रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांना भगवे वस्त्र दिले आणि याचा भगवा ध्वज म्हणून वापर करा असं सांगितल्याचा उल्लेख केला होता. यात अगदी अलीकडचंच उदाहरण बघितलं तर अयोध्येत श्रीराम मंदिराच्या लोकार्पण प्रसंगी गोविंदगिरी महाराजांनी देखील याच आशयाचे वक्तव्य केले होते. त्यामुळे आजवर कित्येक वेळा ramdasswami हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते की नव्हते, त्यांची भेट झाली होती की नाही यावर वाद उफाळून आलाय. पण SamrthRamdas खरोखरच छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते का? ऐतिहासिक संदर्भ काय सांगतात या विषयावर आज आपण चर्चा करूया. नमस्कार, मी नेहा आणि तुम्ही पाहताय Infowari. SamrthRamdas हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते की नाही हे जाणून घेण्यासाठी आपल्याला सर्वात आधी काही ऐतिहासिक संदर्भ बघावे लागतील. त्यानुसार 1649 साली छत्रपती शिवाजी महाराज आणि SamrthRamdas यांची भेट झाल्याचे सांगितले जाते. मात्र इतिहास संशोधकांच्या मते याबाबत कोणतेही ठोस पुरावे आढळत नाहीत. याशिवाय ज्या आधारे SamrthRamdas हे शिवरायांचे गुरु होते असं सांगितलं जातं, त्यात सर्वात जास्त चर्चेत असलेल्या चाफळच्या सनदेचा विचार केला तर ही सनद 1678 साली लिहिली होती. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांनी समर्थ रामदासांना श्री सद्गुरुचार्य अशी उपाधी दिली होती. त्याचबरोबर आम्ही संपादन केलेलं सर्व राज्य आपल्या चरणी अर्पण करत आहोत आणि यापुढे आपण दिलेल्या मार्गावर आम्ही मार्गक्रमण करणार आहोत असं नमूद केलंय. मात्र काही इतिहास संशोधकांच्या मते 1672 पूर्वी छत्रपती शिवाजी महाराज आणि SamrthRamdas यांची भेट झाल्याचा उल्लेख आढळत नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकाळ बघितला तर त्यांचं कार्य 1642 साली सुरू झालं होतं.
त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी रामदास स्वामींकडून भगवे वस्त्र घेतले आणि स्वराज्य स्थापनेची प्रेरणा घेतली हे म्हणणं चुकीचं आहे. तसेच इतिहास संशोधक गजानन मेहेंदळे यांनी चाफळची सनद हा कोणताही पुरावा नसून ती सनदच खोटी आहे असं सांगितलं होतं. त्यावेळी त्यांनी ही सनद शिवकालीन नसल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास स्वामी यांच्या भेटीचा आणि त्यांच्यातील गुरु शिष्याच्या नात्याचा पुरावा असू शकत नाही असं सिद्ध केलं होतं. याच आधारावर 2018 साली याबाबत एक लेख देखील प्रदर्शित झाला होता. तसंच पाहिलं तर शिवचरित्र लिहिणारे केळुसकर गुरुजी यांनी देखील समर्थ रामदास हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु नाहीत अशी मांडणी केली होती. ही झाली इतिहास संशोधकांची मतं. ही मतं जरी आपण खरी मानली तरीही समर्थ रामदास आणि छत्रपती शिवाजी महाराज समकालीन होते. समर्थ रामदासांचे कार्य आध्यात्मिक क्षेत्रात होते, तर छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य हे स्वराज्य निर्मितीचे होते. त्यामुळे त्या दोघांचे कार्य जरी वेगवेगळे असले तरीही त्यांना एकमेकांच्या कार्याबद्दल आदर होता. ही गोष्ट आपल्याला नाकारता येणार नाही. मात्र केवळ एकमेकांबद्दल आदर असल्याच्या मुद्द्यावरून समर्थ रामदासांना छत्रपती शिवाजी महाराजांचे राजकीय गुरु म्हणणं चुकीचं आहे असं ऐतिहासिक तज्ज्ञांचं मत आहे. हे मुद्दे काहीही असले तरी छत्रपती शिवाजी महाराज हा मराठी मनाच्या अस्मितेचा मुद्दा आहे. त्यामुळे त्यांच्याबाबत कोणतंही विधान झालं तरी त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटतात. मुद्द्याची सर्वदूर चर्चा होते. कदाचित म्हणूनच राजकीय नेत्यांकडून या मुद्द्याचा वारंवार वापर होताना दिसून येतोय. या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.